माननीय आमदार विश्वजीत कदम साहेब.
रयत शिक्षण संस्थेच्या आज एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिवशी म्हणजे पद्मविभूषण करमर अण्णांनी ज्या दिवशी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, अशा रयत स्थापना दिनाच्या शुभ दिवशी डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानगर बुर्ली या महाविद्यालयाच्या नामकरण सोहळ्यासाठी उपस्थित असणारे देशाचे ज्येष्ठ नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, देशाचे माजी संरक्षण व कृषी मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय डॉक्टर चंद्रकांत दळवी सर, रयत शिक्षण संस्थेचे माजी चेअरमन आदरणीय डॉक्टर अनिल पाटील सर, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय भगीरथ काका, रयत शिक्षण संस्थेचे आमचे मार्गदर्शक आणि आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांवर ज्यांचे फार जिव्हाळ्याचे संबंध राहिले असे देशाच्या लोकसभेचे माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, भारती विद्यापीठ विश्वविद्यालयाचे कुलपती आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर, सांगली जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि आम्हा सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष व महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे माजी सदस्य आदरणीय मोहनराव कदम दादा, या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय डॉक्टर विकासजी देशमुख, इथं व्यासपीठावर उपस्थित असणारे रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजमेंट काउन्सिलचे सन्मान्य सदस्य सन्मान्य रवींद्रजी पवार सर, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी सन्मान्य महेंद्र अप्पा लाड, रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजमेंट काउन्सिलचे सदस्य आदरणीय जे के बापू सर, उपस्थित या ठिकाणी सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आता कुणाचा चुकून नामोल्लेख राहिला असेल, दक्षिण विभागाचे चेअरमन ज्यांचं सातत्याने या परिसरातील सर्व शाखांमध्ये लक्ष असतं असे आदरणीय डॉक्टर शेख सर आणि तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे आमचे धाकटे बंधू व एक तडफदार युवा नेतृत्व सन्मान्य रोहित पाटीलजी आणि विशालराव, तुमची माफी मागतो, सॉरी तुम्ही मागे बसल्यामुळं, आणि आपल्या सांगली नाही विशाल पाटील माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे म्हणून कदाचित मला ते लक्षात आलं नाही.
आपल्या सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय तरुण तडफदार खासदार, ज्यांनी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या अधिवेशनामध्ये अत्यंत तडफेनी सांगली जिल्ह्यातल्या लोकांचे प्रश्न मांडण्याची भूमिका पार पाडली, असे आमचे बंधू सन्माननीय खासदार विशालजी पाटील, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि रयत शिक्षण संस्थेचे या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक, एस जी एम कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राजमाने सर, सर्व सदस्य, बंधू भगिनींनो, वेळ जरा कमी आहे, परंतु आज एक अत्यंत महत्वाचा आणि भावनिक दिवस हा डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाच्या रयत शिक्षण संस्थेच्या या महाविद्यालयामध्ये आपण सर्वजण आपण साजरा करीत आहोत. मी साजरा करत आहोत ह्याकरता म्हणतोय कारण आज योगायोगाने रयत शिक्षण संस्थेचा स्थापना दिन आहे. आदरणीय कर्मवीर अण्णांनी एकशे पाच वर्षापूर्वी रयत शिक्षण संस्थेची स्थापना याच शुभ दिवशी केलेली होती आणि बहुजन समाजाला, ग्रामीण भागातल्या शेतकरी कुटुंबातील मुलांना शिक्षण मिळावं, प्राथमिक शिक्षण मिळावं, माध्यमिक शिक्षण मिळावं या उदार भावनेतून कर्मवीर अण्णांनी एक लोकचळवळ उभी करून या रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. खरं पाहिलं तर छोट्याशा रोपट्यापासून तर हे वटवृक्ष जे रयत शिक्षण संस्थेने कर्मवीर अण्णांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रेरणेतून उभं केलं, हे खरं महाराष्ट्रातलं इतिहासातलं एक सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा एक हा विषय आहे. कारण आज महाराष्ट्रातील ग्रामीण भागातल्या संपूर्ण गेल्या पन्नास साठ वर्षातल्या शेतकऱ्यांच्या, बहुजन समाजातल्या मुलांना शिकवण्याचं काम हे सर्वात जास्त आणि मोठं केलं असेल तर ते कर्मवीर अण्णांच्या या रयत शिक्षण संस्थेने केलं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. <clears throat> आणि तोच कर्मवीर अण्णांचा विचारांचा वारसा घेऊन आपल्या रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या या आपल्या राज्यामध्ये मातीत काम केलं, देशामध्ये काम केलं आणि रयत शिक्षण संस्थेची अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यापासून ते रयत शिक्षण संस्थेला एक नव्या युगामध्ये नेण्याचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. खऱ्या अर्थाने प्राथमिक माध्यमिक शिक्षणामध्ये काम करत असताना एखाद्या संस्थाला काय अडचणी असतात, विनाअनुदानित शाळा, अनुदानित शाळा, त्यातून महाविद्यालयाचे काही प्रश्न असतात. आधुनिक काळामध्ये प्राध्यापकांना शैक्षणिक दर्जेबाबतीत सातत्याने संशोधनाला प्रोत्साहन करत शिक्षणाचा दर्जाही सातत्याने उंचवण्याचं काम करण्याचं आव्हान हे शैक्षणिक संस्थांच्या समोर असतं. अशा परिस्थितीमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे शर रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष झाल्यापासून ही केवळ रयत शिक्षण संस्था पवार साहेबांनी बळकट केली नाही, तर ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये जिथे जिथे रयत शिक्षण संस्थेच्या शाखा आहेत त्या सर्व शाखांना तिथले जे काही प्रश्न असतील ते मिटवल्यानंतर या ठिकाणी त्या शाखांना सुसज्ज इमारती, ग्रंथालय असतील, संगणीकरणाचे कक्ष असतील, तिथल्या प्राध्यापकांचे, शिक्षकांचे प्रश्न असतील, हे आदरणीय पवार साहेबांनी जातीने लक्ष घालून या ठिकाणी संपूर्ण मार्गी लावले. आदरणीय आप्पासाहेब पाटील असतील, तदनंतर डॉक्टर अनिल पाटील जी असतील आणि आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये उत्तम काम करणारे, ज्यांची एक चांगली अधिकारी म्हणून खरं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख त्यांनी समजा स्वतःच्या कर्तृत्वाने उभी केली, असे आदरणीय डॉक्टर चंद्रकांत दळवी सरांकडे चेअरमन पदाची धुरा सांभाळल्यानंतर आज अत्यंत वेगाने रयत शिक्षण संस्थेचं कामकाज चालू आहे, याचा मनापासून आनंद आणि अभिमान आम्हाला या ठिकाणी वाटतो. आदरणीय पवार साहेब, रामानगर येथील हे आमचं महाविद्यालय या पंचकृषीतील जवळजवळ दहा ते पंधरा गावातील विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं अत्यंत चांगलं काम करतं. एकोणीसशे अडुसष्टला ज्यावेळेस हे कॉलेजची स्थापना झाली त्याच काळामध्ये स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी पुण्यामध्ये भारती विद्यापीठाची पहिली शाळा शंकरराव मोरेंच्या नावाने त्या ठिकाणी पुण्यात काढलेली होती. आणि म्हणून भारती विद्यापीठाचा हा जो काही शैक्षणिक प्रवास असेल आणि रयत शिक्षण संस्थेचा या पलूस कडेगावच्या मातीतला आणि पलूस तालुक्यातला जो काही प्रवास असेल तो कुठेतरी समांतरीने चालला असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आदरणीय पतंगरावजी कदम साहेब हे रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी होते. रयत शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी शिक्षक म्हणून साधना विद्यालयामध्ये काम केलं. रयत सेवक म्हणून ते आयुष्यभर रयत शिक्षण संस्थेमध्ये काम करत राहिले हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. अनेकदा इथं सगळे भगीरथ काका आणि सगळी ज्येष्ठ मंडळी ह्याला साक्षीदार आहेत की ज्या ज्यावेळेस कधीचित भारती विद्यापीठाचा किंवा मंत्री म्हणून राज्यात काम करत असताना कुठला महत्वाचा शासकीय कार्यक्रम जरी असला पण त्याचबरोबर त्याच दिवशी रयत शिक्षण संस्थेचा कार्यक्रम असला तर पतंगरावजी कदम साहेब त्यांचे शासकीय कार्यक्रम रद्द करत होते, भारती विद्यापीठाचे कार्यक्रम बाजूला ठेवत होते, पण रयत शिक्षण संस्थेच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहत होते. ओढ जीव ओतून पतंगरावजी कदम साहेबांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये तळमळीने एक रयत सेवक म्हणून काम केलं आणि त्याच त्यांच्या जिव्हाळ्याची कदर करत आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या दुःखद निधनानंतर खरं पवार साहेबांचे मी एक व्यक्ती म्हणून नाही तर पलूस कडेगाव मतदारसंघाच्या माझ्या तमाम जनतेच्या वतीने आभार मानतो की जेव्हा पतंगराव कदम साहेबांचं दुःखद निधन झालं पहिल्या मीटिंगमध्ये आदरणीय पवार माझं नाव सुचवलं की पतंगरावजी कदम साहेबांच्या जागेवर आपण विश्वजितला घेतलं पाहिजे आणि हा कदम कुटुंबांचा रयत शिक्षण संस्थेचा असणारा जिव्हाळा हा पुढे आपण चालू ठेवला पाहिजे. ही पत आदरणीय पवार साहेबांची असणारी पतंगरावजी कदम साहेबांवरचं जे प्रेम पवार साहेबांचं होतं, पतंगरावजी कदम साहेबांनी केलेलं जे कर्तृत्व होतं त्याला पवार साहेबांचं सातत्याने आदर आणि प्रेम आयुष्यभर राहिलं. भारती विद्यापीठाच्या जसं रयत शिक्षण संस्थेच्या जडणघडणीमध्ये पवार साहेबांचं फार मोठं योगदान आहे, तसं भारती विद्यापीठाच्या सुद्धा जड जडणघडणीमध्ये शरद पवार साहेब फार मोलाचं मार्गदर्शन आम्हा सगळ्यांना लागलं. आणि म्हणून आज या महाविद्यालयाला कदम साहेबांच्या दुःखद निधनानंतर सन दोन हजार एकोणीस मध्ये आपण ठराव केला, रयत शिक्षण संस्थेने तो ठराव केला. इथल्या लोकांच्या भावना होत्या, शिक्षकांच्या भावना होत्या, विद्यार्थ्यांच्या भावना होत्या, माजी विद्यार्थ्यांच्या भावना होत्या. सगळ्यांनी तत्कालीन चेअरमन डॉक्टर अनिल पाटील सरांकडे विनंती केली, तत्कालीन आदरणीय अध्यक्ष पवार साहेबांना विनंती केली आणि एका क्षणात विलंब न लावता या संस्थेला डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांचं नाव देण्याचा निर्णय हा रयत शिक्षण संस्थेने घेतला. आणि म्हणून या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी कदम कुटुंबाचा सदस्य म्हणून मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. साहेब, मला आपल्याला एक नम्रपणे विनंती करायची की ह्या शाखेशी कदम कुटुंबाचा फार जिव्हाळ्याचा संबंध राहिले. माझे चुलते आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर, ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये मोठं काम केलं, भारती विद्यापीठाची धुरा अत्यंत समर्थपणे डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते सांभाळत होते. त्यांनी या परिसरामध्ये त्यांचं शिक्षण घेतलं, स्वराचे ते विद्यार्थी राहिले, ह्या कॉलेज आणि महाविद्यालयाशी त्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा संबंध राहिला आणि त्यांनी युजीसी च्या माध्यमातून सुद्धा या शाखेला आणि रयत शिक्षण संस्थेला सुद्धा भरीव असं योगदान दिलं. ह्याला रयत शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी साक्षीदार आहेत. आणि म्हणून माझी एक नम्र विनंती आपल्याला की तो जो आम्ही इथं निधी उपलब्ध केलेला आहे, भारती विद्यापीठातनं आम्ही एक कोटी आणि आजही पन्नास लाख असे दीड कोटीची रक्कम देत असताना रयत शिक्षण संस्था सुद्धा यामध्ये भरीव कामगार आज देणगी देत आहेत. या देणगीमध्ये आज जो हॉल या ठिकाणी आम्ही बांधणार आहोत त्या हॉलला आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सरांचं नाम आपण नाव द्यावं अशी नम्र विनंती या ठिकाणी आज मी कदम कुटुंबातला सदस्य म्हणून आपल्या सर्वांना करतोय. त्याचबरोबर मी आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांचे फार मनापासून आभार मानतो. खरं मना दानत किती असावी त्याला कधी मर्यादा असू शकत नाही, हे आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांच्या त्यांच्या कार्यातून आणि आम्हाला सगळ्यांना लक्षात आलेले आहे. सातत्याने आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेवर मनापासून अनेकदा अनेक ठिकाणी रयत शिक्षण संस्था मागणी न सुद्धा करता आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब रयत शिक्षण संस्थेला देणगी देत असतात. रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाखांमध्ये या ठिकाणी आम्हाला सगळ्या शाखांमध्ये ठाकूर साहेबांचा हात लागलेला आहे. आज मला असं समजलं की ह्या शाखेने मागणी न करता केवळ पतंगरावजी कदम साहेबांचं नाव या शाखेला म्हणून आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांनी सुद्धा या शाखेला मदत करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी ठाकूर साहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. मी साहेब जास्त लांब लचक बोलणार नाही, एवढंच सांगायचं, आपले खूप खूप धन्यवाद. आज एक अत्यंत शुभ दिवस आहे, रयत स्थापना दिन आहे आणि रयत स्थापना दिनाच्या दिवशी <coughs> रयतच्या विचारातून कार्यरत असणारे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या कार्याला दाद देणाऱ्या अशा कदम साहेबांच्या कार्यासाठी आपण इथे आवर्जून आलात.
वेळात वेळ काढून आला. या सगळ्या कामकाजामध्ये आदरणीय महेंद्रआप्पा लाड असतील आणि विशेष करून जे के बापू असतील, या सगळ्या लोकांचं बारीक लक्ष या शाखेवर असतं. सगळ्या स्थानिक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रमुख कार्यकर्ते, माजी विद्यार्थ्यांचं सुद्धा या शाखेमध्ये बारीक लक्ष असतं. म्हणून ही शाखा आज आमची तेराशे विद्यार्थ्यांची शाखा, जवळजवळ आज एक्केचाळीस प्राध्यापक आहेत. आणि सर्वात महत्वाचं मला ज्याचा उल्लेख करायचा आहे की आज जवळजवळ एकूण जवळजवळ एक्क्याण्णव रिसर्च पेपर आणि सहा पेटंट असणारी ही शाखा आहे, याचा मनापासून या ठिकाणी मला उल्लेख करायचा आहे. असे प्राध्यापक सुद्धा चांगलं काम या ठिकाणी करत आहेत आणि म्हणून निश्चितपणे येणाऱ्या नॅकमध्ये ह्या शाखेला ए प्लस प्लस दर्जा हा आदरणीय दळवी साहेब, मी तुम्हाला विश्वास देतो की आम्ही सगळे जीव ओतून काम करून ह्या ह्या ए प्लस प्लस दर्जा मिळवण्याचा प्रयत्न मनापासून करू. आपलंही लक्ष आणि सगळ्यांचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्यात. या ठिकाणी आपण सांगितल्याप्रमाणे पूर्वीच हा कार्यक्रम करायचा होता, पण पुराच्या या नैसर्गिक संकटामुळे, नंतर झालेल्या करोनाच्या संकटामुळे हा कार्यक्रम होऊ शकला नाही. अचानक ठरलेल्या कार्यक्रमाला आज आपण सगळ्या स्थानिक ग्रामस्थांनी, लोकांनी मोठा दाद दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि माझे मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय बाळासाहेबांनी ज्या देणगीचा उल्लेख केला तो धनादेश माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम साहेब, कुलपती, भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय पुणे यांच्या शुभ हस्ते माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडे सुपूर्द करावा अशी विनंती करतो. यापूर्वी देखील माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम साहेब यांनी Udgiri sugar and power limited यांच्या माध्यमातून मेजर रिसर्च प्रोजेक्ट करिता या महाविद्यालयास दहा लाख रुपयांची देणगी दिली होती.